बोललंय काय?
नमस्कार. हे बघा, इथं ही पाईप कापायला लागली ती. बघा, इथं मोटर उभा आहे. तुम्हाला दिसते बघा, इथं कप्पी पण आहे. ही चार अं, जे आहेत कामगार आणले ते फिटरनं. आता संध्याकाळी वाजले ते बघा साडेपाच जवळजवळ वाजले त्या. लाईट आता आली आणि हो का ही एवढी सहाशे फूट लाईन सोडायची. ओ, बरोबर आहे का? सहाशे फूट लाईन सोडायची ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तुमचं नाव काय?
वाकडे.
ह्यांचं नाव वाकडे आहे.
धनापा शेटे.
हा, कोण का असं ना, नाव सांगा संपूर्ण नीटनीटकं. नाव काय तुमचं? नाव नाव
ती अमरचंद्र भान वाकडे.
वाकडे येतं काय?
हं.
बरं, असू द्या. बरं, तुमची शिक्षण किती झालं शिक्षण?
सरळ काय नाही. शिक्षण एम बी ए झालंय.
नाही नाही, तुम्ही सांगायचं नाही, त्यांनी सांगते. सांगा, शिक्षण काय झालं तुमचं?
बी.
बी.
ह्याचं बी ए झालंय बघा. ही पाईप कापते तर तुमचं I T I वगैरे काय झालंय का?
तसलं नाही राव,
नाही बा, आवड नाही आहे ते.
आ बरं, आता ही जी तुम्ही व्यवसाय करता ह्यात पगार किती मिळते तुम्हाला?
आवड नाही. हम्म. पगार नाही, सगळं आमचंच आहे.
आ ते असू द्या हो.
हम्म.
अहो, पण हे दुसऱ्याकडे तुम्ही कामाला आहे ना, का भावाचा आहे?
हम्म दाजी जाय त्याच्या.
हम्म आमचं आहे, दाजी आहे, दाजी आहे आमचं.
दहा जे येतं काय मग हे पैसे वगैरे देत ना जेवाय खवायला काय?
खवायला नाही, मुबलक पैसा मुबलक.
मुबलक पैसा.
पैसा भरपूर मिळतोय असं तुमचं म्हणा. शेती किती आहे तुम्हाला?
शेती आहे दहा एकर आहे त्याला.
हा, ए थांबा एक मिनिट.
दहा एकर आहे.
दहा एकर. काय राहणार काय सध्या?
हो.
रानात आता उडीद केला समजा.
बरं, ह्यांच्या रानात उडीद आहे. किती किती महिने झाले पेरून त्याला?
महिना दीड महिना.
महिना दीड महिना. फुलाच्या अवस्थेत आहे कसं काय?
नाही.
फुलाच्या अवस्थेत आहे.
बरं बरं. हो काय, हो काय फिटर काम बी करते ती बघा ही माणसं. आणि ह्यांच्या रानात, हो काय, हो काय ह्यांच्या रानात उडीद आहे बघा. तर या
ह्यांच्या ह्यांच्या रानात गांजा आहे ह्यांच्या.
नाही नाही नाही, तसं एक मिनिट, खोटं सांगायचं नाही.
गाजा नाही, कांदा केला मी पाच एकर.
कांदा आहे काय?
पाच एकर गेला.
ह्यांच्या रानात कांदा आहे बघा. आणि हो काही मोटरा वगैरे खोलते ती, हो काही असं काम करते ती.
हम्म आगाडी कांदा.
तेव्हा तिकडं त्यांचा मेन फिटर आलेला आहे.
माझ्या
आणि आणि विशाल आवारे आलेले.
विशाल आवारे.
त्यांनी ती जरा कसं आहे, मुलाखत द्यायला नको म्हणते, जरा लाजते जरा. हो काही दिसतात तुम्हाला. तरी पण अं, आता हो का सध्या कसं आहे, हो काही नट वगैरे जोडायचं काम चालू आहे यांचं. तरी पण अं, हो काही वरून अजून अं,
हवा चालू आहे.
ही ही- ही- ह्याला ह्याला काय म्हणते, वरून जोडते ह्याला काय म्हणते?
पंप पंप.
ही पंप जोडायला लागलेले आहेत.
हम्म.
ह्याच्यात आत प्लेअर असते.
आणि अं, ह्याच्या आतमध्ये एम्प्लेअर असते, एम्प्लेअर. आणि ह्याची काय झालं ते बघा, एकच कॉईल गेली होती आणि ती आता भरून आणलेली आहे. हो का ती जरा सेटिंग वगैरे करतात. हो का ती तिकडून एक अं, जे आहे कामगार तेव्हा त्यांचा गप्पा मारतोय मोबाईलवर.
कामगार नव्हती, लय मोठं मालक आहे तो.
नाही, कोण का असं ना, पण ती त्यांच्या ह्यांच्यापाशी आल्यानंतर कामगारच म्हणायचं. आणि हो का ही मेन फिटर आहे इथं. त्यांचं आडनाव काय हो?
आवारे, आवारे फिटर.
त्यांचं आवारे फिटर नाव आहे बघा. जरा आधुनिक टेक्नॉलॉजी दिसतात बघा त्यांच्या खिशात ती, त्यांच्या गळ्यात असलं ती मोबाईलचं काय दिसतंय बघा. काय ती हेडफोन आहे काय?